श्रोते हो नमस्कार. आजच्या कायदेविषयक कार्यक्रमात मी मंजिरी गोखले आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, या कार्यक्रमाच्या मागच्या भागामध्ये आपण आमंत्रित केलं होतं ॲडव्होकेट गौरी शेवडे देसाई यांना आणि त्या आपल्याला माहिती देत होत्या इच्छापत्र किंवा मृत्यूपत्राबद्दल. काही प्रश्न आपल्याला अजूनही विचारायचे होते, त्याच्यामुळे आजच्या या दुसऱ्या भागात पुन्हा एकदा आम्ही त्यांना आमंत्रित केलंय. तर मॅडम, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आमच्या कार्यक्रमामध्ये.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
मागच्या भागामध्ये श्रोते हो आपण बघितलं की मृत्यूपत्र मुळात का करायचं किंवा मृत्यूपत्र कोण करू शकतो, मृत्यूपत्र बदलता येतं का किंवा मृत्यूपत्र कसं करायचं, या सगळ्याबद्दल आपल्याला गौरी मॅडमनी खूप छान विस्तृत अशी माहिती दिली. अजूनही काही प्रश्न मनात आहेत तर आपण त्यांना विचारूया हे प्रश्न. तर गौरीताई, मृत्यूपत्राची नोंदणी करावी का?
खरं तर ह्याचे दोन भाग आपण सांगू शकतो. मृत्यूपत्र हे कायदेशीररित्या आणि वास्तविक अशा दोन प्रकारे आपण ह्याचं उत्तर देऊ शकतो. कायदेशीररित्या जर म्हटलं तर मृत्यूपत्र हे नोंदणी करण्याची गरज नसते, कायदेशीररित्या नोंदणी करणं बंधनकारक नसतं. पण जर वास्तविकरित्या किंवा वास्तविक गोष्टींमध्ये जर तुम्ही बघितलं तर मात्र हे आपण नोंदणीकृत करणं गरजेचं होतं. मागच्या आपण भागामध्ये जे बघितलं त्यानुसार प्रत्येक मृत्यूपत्र हे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर उघडलं जातं किंवा ते बाहेर येतं. अशा वेळेला जे काही मृत्यूपत्र आहे त्याच्या शाबिती संदर्भात किंवा त्याचं जे काही त्याचं वर्णन केलेलं असेल किंवा ती प्रॉपर्टी कोणाला गेलेली असेल या सगळ्या संदर्भात जर काही वारसांमध्ये म्हणा किंवा बाकीच्या इतर लोकांमध्ये म्हणा ज्यांची नावं मृत्यूपत्रामध्ये नमूद केलेली आहेत तर अशा वेळेला ते शाबित होणं गरजेचं असतं. अशा वेळेला जर कोर्टामध्ये एखादा मॅटर जर या संदर्भात गेलं तर मात्र हे शाबित करणं खूप गरजेचं असतं. अशा वेळेला तुम्ही जर ते नोंदणीकृत केलेलं असेल तर त्याला जास्त व्हॅल्यू प्राप्त होते, कारण ते नोंदणी अधिकारी याच्या समोर केलं जातं. त्याच्याचबरोबर त्यांचे जे साक्षीदार असतात यांच्या समक्ष आपण सह्या करतो आणि ते साक्षीदार आपल्या समक्ष सह्या करत असतात. अशा वेळेला किंवा हे मृत्यूपत्र जे आहे ते आपण नोंदणीकृत करताना ते आपण नोटराईजसुद्धा करू शकतो. नोटरी जे असतात त्यांच्यासमोर आपण आपलं जे मृत्यूपत्र असतं ते नोटराईज करून तिथे साक्षीदार आणि आपण त्यांच्या समक्ष आपण सह्या घेऊन तिथे ते मृत्यूपत्र केलं जातं. आता असंही होऊ शकतं की मृत्यूपत्र नोंदणीकृत न करता, म्हणजे माझं मृत्यूपत्र नोंदणीकृत झालेलं नाही आहे पण तरीसुद्धा मी माझ्या मृत्यूपत्रावर साक्षीदारांच्या सह्या घेतलेल्या आहेत, अशीही परिस्थिती निर्माण होऊ शकते. पण जेव्हा एखादं नोंदणीकृत मृत्यूपत्र केलेलं असेल ते शाबित करताना आणि अनोंदणीकृत केलेलं मृत्यूपत्र जरीही त्याच्यावर साक्षीदारांच्या सह्या असतील तरीसुद्धा अनोंदणीकृत केलेलं मृत्यूपत्र हे शाबित करायला खूप जास्त कठीण होऊ शकतं जिथे नोंदणीकृत केलेलं असेल त्याच्यापेक्षा.
म्हणून अशा वेळेला कुठलाही वाद, कुठलाही डिस्प्यूट निर्माण होऊ नये यासाठी शक्यतो आपण आपलं जे मृत्यूपत्र आहे ते नोंदणीकृत, अगदी नोटराईज केलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा रजिस्ट्रारकडे जाऊन ते नोंदणीकृत केलं तरीसुद्धा चालू शकतं.
आता जसं तुम्ही मागच्या भागात सांगितलं होतं की मृत्यूपत्र हे कुठल्याही कागदावर केलेलं चालतं, पण आता जसं तुम्ही म्हणताय की ते नोंदणीकृत करावं, तर नोंदणीकृत करताना त्याला काही विशिष्ट स्टॅम्प पेपर किंवा अशा कागदाची आवश्यकता असते का?
नोंदणीकृत करताना सुद्धा कुठल्याही प्रकारच्या स्टॅम्प पेपरची आवश्यकता नसते. जेवढ्या फक्त फक्त आपलं जे काही रजिस्ट्रेशन फी असेल तेवढी फक्त आपण तिथे भरली की आपल्या मृत्यूपत्राचं आपण नोंदणी करू शकतो. त्याला कुठल्याही प्रकारचं स्पेसिफिक असा स्टॅम्प पेपरची आवश्यकता नसते. खरं तर मृत्यूपत्राचे काही प्रकार पडतात. त्यातला एक प्रकार म्हणजे संयुक्त मृत्यूपत्र म्हणजेच जॉईंट will. जेव्हा एकापेक्षा जास्त व्यक्ती एकाच लेखाने त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या संपत्तीची विल्हेवाट कशी लावावी याबाबत लेख करतात, त्याला संयुक्त मृत्यूपत्र असं म्हणतात. या व्यक्तींपैकी ज्याचा मृत्यू होईल त्या व्यक्तीच्या संपत्तीबद्दल मृत्यूपत्रातील भाग प्रभावित होईल. म्हणजे असं सुद्धा होऊ शकतं की एकाच मृत्यूपत्रामध्ये दोन व्यक्ती आपलं मृत्यूपत्र करून ठेवू शकतात आणि त्यापैकी समजा एकाचा मृत्यू झाला तर त्याच्या हिश्शापुरती किंवा त्याने ज्या भागांची ज्या संपत्तीचं संपत्तीची विल्हेवाट लावलेली आहे त्या संपत्तीची अंमलबजावणी किंवा ते मृत्यूपत्र त्या त्याच्या हिश्शापुरतं ते लागू होतं. दुसरा प्रकार आहे तो पारस्परिक मृत्यूपत्र म्हणजे म्युच्युअल will असं त्याला म्हटलं जातं. जेव्हा दोन व्यक्ती एकाचा मृत्यू झाल्यावर दुसऱ्याला त्याची संपत्ती मिळेल या आशयाचा लेख करतात त्याला पारस्परिक मृत्यूपत्र असे म्हटलं जाते. म्हणजे दोन व्यक्ती जेव्हा एकमेकांमध्ये म्युच्युअली असं ठरवतात की माझा मृत्यू झाल्यानंतर माझी जी प्रॉपर्टी आहे ती मी तुला देणार आहे किंवा तुझ्या मृ मृत्यूनंतर तुझी जी प्रॉपर्टी आहे ती मला मिळणार आहे, अशा प्रकारे म्यु म्युच्युअली जे विल केलं जातं, मृत्यूपत्र केलं जातं, त्याला म्युच्युअल will म्हणजे पारस्परिक मृत्यूपत्र असं म्हटलं जातं. स्वलिखित मृत्यूपत्र म्हणजे होलोग्राफिक will असं त्याला म्हटलं म्हटलं जातं. पूर्णतः स्वहस्ताक्षरात लिहिलेल्या मृत्यूपत्राला स्वलिखित मृत्यूपत्र असं म्हटलं जातं. आपल्या पूर्ण अनेकदा असं होतं की आम्हाला माझं विल किंवा मृत्यूपत्र कोणाला दाखवायचं नाही आहे किंवा कोणाला सांगायचं नाही आहे, अशा वेळेला एखादी व्यक्ती आपल्या स्वलिखित हस्ताक्षरामध्ये ते मृत्यूपत्र करून ठेवू शकतं, त्याला होलोग्राफिक will किंवा स्वलिखित मृत्यूपत्र असं म्हणतात. मगाशी आपण जो भाग बघितला नोंदणीकृत मृत्यूपत्र रजिस्टर्ड will, नोंदणी कायदा एकोणीसशे आठ कलम सतरा अन्वये नोंदणी केलेल्या मृत्यूपत्राला नोंदणीकृत मृत्यूपत्र असं म्हटलं जातं. मृत्यूपत्राची नोंदणी करता येते, तथापि नोंदणी कायदा एकोणीसशे आठ कलम अठरा अन्वये मृत्यूपत्र नोंदणीकृत असणे आवश्यक नाही. मगाशी मी म्हटलं तसं की मृत्यूपत्र हे नोंदणीकृत असणं आवश्यक आहे असं नाही कायद्यानुसार, पण ते करून ठेवणं हे जास्त सेफर साईड असतं.
पाचवा त्याच्यामधला प्रकार आहे तो जमा केलेले मृत्यूपत्र म्हणजे डिपॉझिटेड will असं त्याला म्हटलं जातं. नोंदणी कायदा एकोणीसशे आठ कलम बेचाळीसनुसार मृत्यूपत्र पाकिटात बंद किंवा सील करून निबंधकाकडे जमा करता येते, म्हणजे जो रजिस्ट्रार असतो त्याच्याकडे ते जमा करता येते. याला जमा केलेले मृत्यूपत्र असं म्हणतात. हे जमा केल्यानंतर ज्या वेळेला त्या व्यक्तीचा मृत्यू होईल त्या वेळेनंतर ते मृत्यूपत्र ओपन केलं जातं.
मॅडम, आपल्या इथे कोकणामध्ये आपण बघतो की एखाद्या जमिनीवरती अनेक लोकांची मालकी असते, त्याला आपण म्हणतो सामायिक जमीन आहे किंवा वडिलोपार्जित जमिनीचा हिस्सा पुढे पुढे चालत आलेला असतो. तर अशी जी सामायिक मिळकत आहे किंवा वडिलोपार्जित एखादी मिळकत असेल तर त्याचं मृत्यूपत्र करता येतं का?
सामायिक जेव्हा मिळकत असते किंवा वडिलोपार्जित आलेली मिळकत असते त्या संदर्भात असं सांगितलं गेलेलं आहे कायद्यानुसार की त्या सामायिक मिळकतीमधला किंवा वडिलोपार्जित मिळकतीमधला जो आपला हिस्सा आहे किंवा आपल्या वाटेला जो हिस्सा आलेला असेल तो आपला स्वकष्टार्जित मिळकत आहे किंवा स्वकष्टार्जित तो हिस्सा आहे असं समजून त्याच फक्त भागापुरता आपण आपलं मृत्यूपत्र करू शकतो. अनेकदा असं होतं की एखाद्या प्रॉपर्टीमध्ये वड जी वडिलोपार्जित प्रॉपर्टी असते किंवा सामायिक मिळकत जी असते त्याच्यामध्ये समजा एखादी पार्टनरशिप असेल, पार्टनरशिप फर्म असेल, तर त्याच्यामध्ये माझा बाबा दहा टक्के हिस्सा आहे किंवा वीस टक्के हिस्सा आहे, तर या अशा ठरलेल्या हिस्सापुरतं पूर्वापार चालत आलेलं असेल तर तेवढ्या हिस्सापुरतंच आपण आपलं मृत्यूपत्र करू शकतो. पण अनेकदा असंही होऊ शकतं की त्या एखाद्या प्रॉपर्टीमध्ये सामायिक मिळकत असेल किंवा वडिलोपार्जित मिळकत असेल त्याच्यामध्ये आपला हिस्सा नेमका किती आहे हेही आपल्याला माहीत नसेल. अशा वेळेला सुद्धा अशा अविभाजित जी संपत्ती असते त्याचाही जो भाग आपल्या आपल्या वाटेला येईल तेवढ्या भागापुरतं मी माझं मृत्यूपत्र करत आहे, अशा अशा प्रकारे आपण मृत्यूपत्र करू शकतो.
हं.
जरी हे
म्हणजे जो भाग येणार आहे तो गृहीत धरून तेवढाच भाग आपण फक्त मृत्यूपत्रात उल्लेखित करू शकतो.
हो हो त्याचबरोबर जी स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आपली आहे, म्हणजे ही अशी जी मी आता जी म्हटली की वडिलोपार्जित जरी असेल तरी आपल्या हिश्शापुरतीच किंवा जो काही जे काही टक्क्यांची जो हिस्सा आपला आहे तो टक्का हा आपला आपली प्रॉपर्टी ही स्वकष्टार्जित प्रॉपर्टी म्हणून गृहीत धरून आणि त्याच त्याचबरोबर जी काही आपली स्वतःची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी आहे त्या सगळ्या प्रॉपर्टीचं आपण विल करू शकतो. परंतु कुठल्याही प्रकारे बाकीच्यांचे सामायिक ज्या सामायिक मिळकतीमध्ये बाकीच्यांना विश्वासात न घेता किंवा बाकीच्यांना न सांगता संपूर्ण प्रॉपर्टीची आपण विल्हेवाट किंवा संपूर्ण प्रॉपर्टी गृहीत धरून आपण त्या त्याचं इच्छापत्र मृत्यूपत्र करू शकणार नाही.
हं.
एखाद्या व्यक्तीने मृत्यूपत्र नसेल केलं आणि त्याची अशी प्रॉपर्टी असेल आणि ती त्याच्या वारसदारांना त्यांनी स्वतःच्या हयातीमध्ये मृत्यूपत्राद्वारा त्याची विल्हेवाट लावली नसेल, तर मग तो गेल्यानंतर काही कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात का? काय म्हणजे होतं नंतर नक्की?
आपली जर संयुक्त सामायिक मिळकत असेल आणि वडिलोपार्जित जर मिळकत असेल तर शक्यतो आपली प्रॉपर्टीचं आपण मृत्यूपत्र हे करून ठेवणं गरजेचं असतं. याचं कारण असं असतं की सामायिक मिळकतीमध्ये आणि वडिलोपार्जित मिळकतीमध्ये अनेक वारस त्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सेदार असू शकतात. अशा वेळेला आपली नक्की प्रॉपर्टी किती आहे, किती आपला हिस्सा आहे किंवा आपल्या वारसांना किती प्रमाणामध्ये याचा भाग मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी जर मृत्यूपत्रान्वये ठरवलेल्या नसतील किंवा वाटपानुसार ठरवलेल्या नसतील तर मात्र या सगळ्या गोष्टी कोर्टामध्ये सिद्ध कराव्या लागतात. त्यासाठी कोर्टामध्ये वेगळी केस दाखल करावी लागते. मग आपण या व्यक्ती क कशा प्रकारे वाटप करायचं आहे किंवा कुठल्या कुठला हिस्सा मला द्यायचा आहे हे सगळं कोर्ट ठरवणार आहे मग. आणि त्यानंतर मग जसं काही शाबित होईल त्याप्रमाणे एखाद्या प्रॉपर्टीचे वारस कोण आहेत त्यासाठी वार वारस दाखला मिळण्यासाठी सुद्धा कोर्टामध्ये केस दाखल केली जाते की बाबा मी या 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 व्यक्तीचा मी पुढचा वारस आहे हे शाबित करण्यासाठी सुद्धा केस दाखल करावी लागते. आणि ह्या एवढं सगळं होईपर्यंत अनेक वर्ष उलटतात. म्हणून या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण जर मृत्यूपत्र करून त्या स्पेसिफिक जर केलेलं असेल की ही बाबा संपत्ती आहे आणि या संपत्तीचे हे हे ह्याच्यापुढे ही मृत्यूपत्राने मी या व्यक्तीला देत आहे असं जर स्पेसिफिक ठरलेलं असेल तर या सगळ्या ज्या पुढच्या लेंदी प्रोसिजर्स आहेत या सगळ्या आपण टाळू शकतो. म्हणून आपण मृत्यूपत्र करणं गरजेचं असतं. जेवढी काही आपल्याकडे संपत्ती असेल तेवढ्या सगळ्या संपत्तीचं साधारणपणे आपण मृत्यूपत्र करून ठेवावं. याचं कारण असं असतं की जर एखादी समजा संपत्ती आपल्याकडून राहून गेली, त्याच्याबद्दल मृत्यूपत्र करायचं जर राहून गेलं, अशा वेळेला मात्र जेवढ्या संपत्तीपुरतं आपण मृत्यूपत्र केलेलं आहे तेवढी संपत्ती त्या व्यक्तीला मिळते. पण जर एखादी संपत्ती लिहायची राहून गेली असेल किंवा त्याची विल्हेवाट लावायची राहून गेली असेल तर मात्र ती वारसा कायद्यानुसार पुढे येणार आहे. म्हणजे त्याच्यावर वारसा कायद्यानुसार ती कॉमनली समजली जाणारी किंवा सगळ्यांना समान अशा प्रकारे त्या प्रॉपर्टीचं पुढे सगळ्यांना समान किंवा वारसा कायद्यानुसार ती गृहीत धरली जाईल. असं होऊ नये यासाठी आपण जी काही आपली सगळी प्रॉपर्टी आहे त्या सगळ्या प्रॉपर्टीचं आपण मृत्यूपत्र करून ठेवणं गरजेचं असतं. आपल्या समजा आता आपल्या बँकेमध्ये काही आपल्या नावाने काही रक्कम जमा असेल, काही एफ डी असतील, तर अशा बाबतीमध्ये सुद्धा थोडी आपण काळजी घेतली पाहिजे की एखादी रक्कम समजा बँकेमध्ये एखाद्या व्यक्तीला आपण एवढी एवढी रक्कम द्यायचं ठरवलेलं आहे, माझ्या मृत्यूनंतर या व्यक्तीला अमुक बँकेमधले पाच लाख रुपये या व्यक्तीला द्यायचे आहेत असं समजा मी माझ्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवलेलं असेल, पण काही कारणाने माझ्या या अकाउंटमध्ये पंचवीस लाख रुपये जमा झालेले असतील, तर मग अशा वेळेला जेवढे मृत्यूपत्राने त्या व्यक्तीला रक्कम मिळालेली आहे म्हणजे पाच लाख रुपये, तेवढेच त्याच्या नावावर जाणार आहेत. उर्वरित जे वीस लाख रुपये आहेत त्याबद्दल आता काय करायचं? मग आता हे वारस वारसा कायद्यानुसार ते सगळ्यांमध्ये मे बी डिवाइड होऊ शकतं आणि हे मात्र ठरवण्याचा अधिकार यानंतर मग कोर्टाला राहतो. त्याचबरोबर आपली एखादी एफ डी असेल तर बाबा या एफ डीची जी जी काही रक्कम होईल ती आता स्पेसिफिक आपण तिथे न टाकता, याचं कारण असं की त्याच्यामध्ये टक्के असतात, ते इंटरेस्ट येऊन किंवा इतक्या काळानंतर आपल्याला ती मिळणार असते, मग ती रक्कम वाढलेली असते किंवा त्याचा कधीकधी जो नंबर असतो, एफ डीचा नंबर असतो, तो कधीकधी चेंज होऊ शकतो. अशा वेळेला जर अमुक अमुक नंबरची एफ डी मी या व्यक्तीला देत आहे असं जेव्हा आपण स्पेसिफिक लिहितो आणि कालांतराने त्या एफ डीचा जर नंबर चेंज झालेला असेल किंवा त्या जर आपण स्पेसिफिक लिहिलं असेल की एवढी एवढी रक्कम आपण त्या व्यक्तीला द्यावी आणि त्याच्यामध्ये जर काही त्या रकमेमध्येही जर काही चेंजेस झालेले असतील तर मात्र ती जी काही मधली तफावत राहते, जर मी मगाशी म्हटलं तसं की पाच लाख म्हटलेले आहेत आणि असतील पंचवीस लाख, तर मग पुढच्या वीस लाखांचा विल्हेवाट कशी काय लावावी, हे असा सगळे प्रश्न नंतर निर्माण होऊ शकतात रकमेंच्या संदर्भात. त्याच्यामुळे स्पेसिफिक अशा रकमा तिथे किंवा स्पेसिफिक असं न लिहिता आपण या या बँकेमधली अशी अशी एफ डी किंवा या या अकाउंटमधले या या बँकेतील हे अकाउंट याच्यामधील असलेली सर्व रक्कम. बरं, आपली जर अशी इच्छा असेल की बाबा पाच लाख रुपये याच व्यक्तीला देण्यात यावेत, उर्वरित रक्कम ही सामायिकात वाटली जावी, अशी जर आपली इच्छाच असेल तर गोष्ट वेगळी असते. पण जर आपण त्या व्यक्तीला सगळीच मिळकत देणार आहोत त्या संदर्भात आपण तसा स्पेसिफिक उल्लेख करणं गरजेचं असतं की एवढी एवढी रक्कम म्हणजे अकाउंटला जर सगळी असेल तर ती सगळी रक्कम द्यायची आहे किंवा बाबा पाच लाख रुपये द्यायचे आहे, हे आपण स्पेसिफिक उल्लेख तिथे स्पष्ट उल्लेख करणं तिथे गरजेचं असतं.
आता आपण बघितलं सगळी स्थावर आणि सगळी इस्टेट बघितली आपण, स्थावर जंगम मालमत्ता सगळी बघितली, त्याचं मृत्यूपत्र कसं करावं ते बघितलं. पण काही काही गोष्टी भावनिक असतात. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या माणसाला जर आपल्या घराचं नाव हे जर कोणी बदलू नये असं वाटत असेल तर अशा बाबतीत भावनिक गोष्टींच्या बाबतीत काही मृत्यूपत्र करता येतं का?
मी जसं म्हटलं तसं की हे जे काही मृत्यूपत्र असतं, मृत्यूपत्र हे काय असतं तर आपल्या प्रॉपर्टी दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर करणं, ती जी संपत्ती आहे ती दुसऱ्या व्यक्तीला हस्तांतरित करणं असतं. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला आपली प्रॉपर्टी जेव्हा हस्तांतरित करतो तेव्हा ती प्रॉपर्टी अनकंडिशनल आपल्याला दुसऱ्या व्यक्तीला द्यावी लागते. याचा अर्थ असा की आपण जसं म्हटलं की घराच्या संदर्भात, घराच्या नावाच्या संदर्भात एखादं घर माझं आहे आणि मला मृत्यूपत्राने दुसऱ्या व्यक्तीला द्यायचं आहे, माझ्या वारसाला द्यायचं आहे, पण मी जर तिथे अशा प्रकारची जर मी कंडिशन घातली की बाबा ह्याच्यानंतर ह्याचं नाव बदलायचं नाही, तर अशा प्रकारे जर कंडिशन घालून तुम्ही जर ट्रान्सफर केलेलं असेल तर मात्र हे मृत्यूपत्र किंवा तो जो क्लॉज आहे तो वॉइड होतो. वॉइड म्हणजे तो अवैध ठरतो. याचं कारण जेव्हा मी एखाद्या व्यक्तीला मृत्यूपत्राने माझी प्रॉपर्टी ट्रान्सफर करत असते तेव्हा त्या प्रॉपर्टीवरचे सगळे हक्क अधिकार हे त्या व्यक्तीला मिळत असतात. त्याच्यामुळे त्या व्यक्तीने नं माझ्यानंतर मी ट्रान्सफर केल्यानंतर त्या प्रॉपर्टीचं काय करायचं, त्याचं नाव बदलायचं की नाही बदलायचं, हा सर्वस्वी अधिकार हा त्या ट्रान्सफर केलेल्या व्यक्तीचा असणार आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे जर मी कं त्याच्यावर काही कंडिशन्स घातल्या की बाबा नाव बदलायचं नाही वगैरे, तर अशा प्रकारे केलेलं मृत्यूपत्र किंवा तो जो काही स्पेसिफिक क्लॉज असेल तो क्लॉज हा अवैध ठरतो.
अच्छा. मॅडम, एक या मृत्यूपत्राच्या संदर्भात प्रोबेट करणं असा एक शब्द ऐकायला मिळतो, तर हे प्रोबेट म्हणजे नक्की काय असतं?
मी आपण मगाशी जशी चर्चा केली त्याप्रमाणे जर एखादं मृत्यूपत्र केलेलं असेल तर त्यांच्या सं त्या त्याच्या संदर्भात त्याची विल्हेवाट लावताना एक्झिक्युटर किंवा ती जी कोणी ज्याचं नाव त्या मृत्यूपत्रामध्ये असेल ती व्यक्तीसुद्धा ते मृत्यूपत्र शाबित करण्यासाठी कोर्टामध्ये केस दाखल करावी लागते. त्याला प्रोबेट असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर समजा एखाद्या व्यक्तीने मृत्यूपत्र केलेलं आहे, त्याच्यानंतर जेव्हा त्या मृत्यूपत्रा अन्वये मला जर माझं नाव लिहू लावून घ्यायचं असेल त्या, त्या प्रॉपर्टीला स्पेसिफिक, तर त्याच्यामध्ये असलेले जे काही साक्षीदार असतील किंवा त्याचा त्याच्यामध्ये असलेला जो मजकूर असेल किंवा त्याच्यामध्ये असलेलं डॉक्टर सर्टिफिकेट जे आपण पहिल्या भागामध्ये बघितलं की त्याच्यामध्ये डॉक्टर सर्टिफिकेट लागतं, या सगळ्या गोष्टी शाबित करून घ्याव्या लागतात कोर्टामध्ये. त्यांची साक्ष होते, जे डॉक्टर असतील त्यांची साक्ष होते, त्याच्याचबरोबर जे साक्षीदार असतात त्यांची साक्ष होते आणि अशा प्रकारे जे मृत्यूपत्र केलेलं आहे ते खरं आहे हे शाबित करून कोर्टामध्ये घ्यावं लागतं आणि त्यानुसारच मग त्याची नोंद केली जाते. साधारणपणे ह्या जे प्रोबेट आहे हे प्रोबेट मॅट्रोपॉलिटन सिटीज ज्या असतात त्यामध्ये हे प्रोबेट शक्यतो केलं जातं आणि तिकडच्या जी कोर्टं असतात त्या कोर्ट्सना ह्यांचं ज्युरिस्डिक्शन म्हणजे कार्य कार्यक्षेत्र त्या कोर्टांना मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट जे असतात त्यांना याचं ज्युरिस्डिक्शन कार्यक्षेत्र त्यांना असतं.
मला वाटते श्रोते हो, इच्छापत्र किंवा मृत्यूपत्र या संबंधितल्या आपल्या बऱ्याचशा प्रश्नांना उत्तरं देण्याचा इथे प्रयत्न केला गेला आहे. कदाचित असं पण झालं असेल की ही चर्चा ऐकत असताना आपल्या मनात अजूनही काही प्रश्न निर्माण झाले असतील, कदाचित या प्रश्नांना आम्ही स्पर्श देखील करू शकलो नसेल. तर असे जर प्रश्न किंवा शंका आपल्या मनात असतील तर त्या जरूर आम्हाला कळवा. या मालिकेद्वारा या प्रश्नांची उत्तरं द्यायचा आम्ही जरूर प्रयत्न करू. असंच भेटत राहू आपण, वेगवेगळ्या कायद्यांची माहिती करून घेऊ. आज ॲडव्होकेट गौरी शेवडे देसाई मॅडम इथे आल्या आणि आपल्या सगळ्या मनातल्या शंकांना, आपल्या प्रश्नांना त्यांनी अतिशय छान उत्तरं दिली, समर्पक उत्तरं दिली.
खूप माहिती त्यांनी आपल्याला दिली विल या संदर्भात. तर यासाठी आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांतर्फे आणि आकाशवाणीतर्फे मी त्यांचे आभार मानते. नमस्कार मॅडम, आपण इथे आलात, आपले मनापासून आभार.
मला इथे बोलावलं, मृत्यूपत्र या विषयावर मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आकाशवाणीचे आणि आपल्या सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.